26 जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. 5 दिवस फायद्याचे, 5 दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी 299 पासून, सिल्क चुडीदार 3 पीस 349 पासून, कॅज्युअल शर्ट 249 पासून, सिगार पॅन्ट 149 पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. 2700च्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर 26 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
बोरगाव मधील व्यापारी गाळ्यांना टाळे, नगरपंचायत अधिकाऱ्यांकडून बाकी न भरल्याने कारवाई. बोरगाव नगरपंचायत हद्दीत असलेले सरकारी व्यापारी गाळेधारक भाडे न भरल्यामुळे आज नगरपंचायत अधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी व तहसीलदारांच्या आदेशानुसार गाळ्यांना टाळे ठोकून सील केलं.
बोरगाव येथील इचलकरंजी व कुरुंदवाड रस्त्यालगत सन 2001-2002 साली समग्र ग्रामीण अभिवृद्धी मुलस्वत्व या योजनेतून 10 व्यापारी गाळे तसेच चावडीजवळही 3 व्यापारी गाळे बांधण्यात आले आहेत. एकूण 13 व्यापारी गाळे असून यामध्ये 6 जण व्यवस्थित गाळे भाडे भरत आहेत. मात्र उर्वरित 7 गाळेधारक भाडे न भरल्यामुळे त्यांना अनेक वेळा नोटिसाद्वारे कळवण्यात आलं. नोटीस बजावून देखील उर्वरित भाडे न भरल्याने त्यांना समज देऊन भाडे न भरल्यास गाळे सील करू असं सांगून अंतिम नोटीस बजावली होती. जिल्हाधिकारी व तहसीलदारांच्या आदेशानुसार अंतिम नोटीस त्यांना बजावण्यात आली होती. मात्र वेळेत भाडे न भरल्यामुळे आज नगरपंचायत अधिकाऱ्यांनी या ठिकाणी जाऊन 7 गाळे सील करण्याचं ठरवलं. यावेळी दोघे गाळेधारक त्वरित भाडे भरल्यामुळे त्यांना मुभा देऊन उर्वरित 5 गाळ्यांना टाळे ठोकले. कारवाई प्रसंगी द्वितीय दर्जा सहाय्यक पोपट कुरळे, महसूल निरीक्षक संदीप वाईंगडे, वसुली सहाय्यक जयपाल निजे, पोलीस अधिकारी सुरेश बाणे यांच्यासह नगरपंचायत कर्मचारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.